रावेरमध्ये रक्षा खडसेंनी पाच वर्षात कुठलाही विकास केला नाही आहे. रक्षा खडसेंनी पाच वर्षात नेमकं केलं तरी काय?
रक्षा खडसेंनी पाच वर्षामध्ये काय केलं या जनतेला, रावेर मतदारसंघातल्या सर्व जनतेला माहीत आहे. माझे बाबा, माझी ननद, माझा परिवार हेच त्यांनी केलेलं आहे. माझं घर, माझं घर फक्त त्यांनी माझं घर पाहिलेलं आहे, माझा समाज कधी त्यांनी बघितला नाही. माझ्या वोटर, माझा मतदार कधी त्यांनी बघितला नाही. त्यांनी फक्त माझ्या घराचं राजकारण केलेलं आहे आणि सामाजिक राजकारण त्यांनी केलेलं नाही. म्हणून ही जनता माझ्या पाठीशी उभी आहे आणि ती जनता मला, मायबाप जनता मला भरघोस मतांनी विजयी करून देईल एवढी मी तुम्हाला ग्वाही देतो. आणि या दुगलेपणाचं राजकारण ते करू शकत, ते याला बोलतापाला बळी पडणार नाही. आणि जर काही असेल, मला असं वाटते की खडसे साहेबांनी शंभर लोकां, हजारो लोकांना जाहीरपणे सांगावं की मी बी ए मी बी जे पी सोड बी जे पीमध्ये प्रवेश केलेला आहे आणि राष्ट्रवादी सोडलेली आहे, तर मी ते मान्य करील की मी खरोखर रक्षा खडसेच्या पाठीशी उभे आहे. नाही तर जनता या भूलथापेला बळी पडू नये. हे दोन्ही तबल्यावर हात ठेवणारे हात.
हा थेट खडसेंना चॅलेंज करतायत का? काय चॅलेंज आहे तुमचं खडसे?
मी माझं खडसेंना हे चॅलेंज आहे की समोरासमोर विकासाच्या मुद्द्यावर येऊन त्यांनी माझ्यासमोर डिबेट करावी आणि मी माझे विकासाचे मुद्दे मानतो आणि तुम्ही तुमचे विकासाचे मुद्दे माना. तुम्ही तुमच्या आता मी जे प्रश्न विचारील तुम्ही त्या प्रश्नावरती तुम्ही उत्तर देण्यात द्यावे, नाहीतर मी जनता तो जनता तुम्हाला प्रश्न विचारणारच आहे आणि तसे तुम्ही पडणारच आहे. तुम्ही त्याच्याबद्दल काही टेन्शन घेऊ नका.